नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्याता मीरा सत्याला नाश्ता करण्यासाठी बोलवायला आलेली असते. आता मात्र लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तू इकडे, तू कशाला आली मला बोलवायला, आणि असं रोज रोज नाश्त्याला बोलवण्याची काही बी गरज नाही आहे. आता मात्र लगेच मीराच्या प्रश्नांची उत्तरं देत असतानाच सत्याच्या हातातील साखळी खाली पडते. तेव्हा आता मीराही ती साखळी घेण्यासाठी खाली वागते आणि सत्यही. आता दोघांचीही जोरदार दिशी धडक झालेली असते. सत्याच्या डोक्याला लागतं आणि लगेच तो खाली बसून घेतो. आता मात्र मीराही आपल्या डोक्याला हात लावते आणि जोरजोरात हसू लागते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ए तुला काय झालं हसायला, का दात काढते तू, का हसते तू, चल निघ इथनं. तेव्हा लगेच मीरा बोलते, तशी तर खूप वावा करत असतात सत्या दादा सत्या दादा, आणि आता एवढं एवढं लागलं आणि खाली पडले पण तुम्ही. आता लगेच मीराच्या लक्षात येतं की मिराची टिकली सत्याच्या डोक्याला लागलेली असते. तेव्हा आता मीरा जोरजोरात हसू लागते. तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, ए तुला हसायला काय झालं, काय काय हसायला झालं तुला, का दात काढले, चल निघ इथनं, हसू नको बरं, चल जा बाहेर. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, अहो तुमचं कपाळ. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हो कपाळच फुटलंय माझं, तुझ्या नादी लागतोय मी, असे म्हणून आता सत्या लगेच बाहेर जातो. मीरा त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते पण सत्या मात्र कुणाचंही ऐकत नाही. तो आता इथे बाहेर येतो. तरी ते आता सर्वजण हॉलमध्ये नाश्ता करत असतात. आता मात्र रवीचं लक्ष जातं तर सत्याच्या डोक्याला टिकली लागलेली असते. तेव्हा आता रवीही हसू लागतो. तर आता सुधाकर भाऊही सत्याकडे बघतात तर त्यांनाही खूप हसू यायला लागतं. आता मात्र सत्या म्हणतो, ए तुम्हाला पण काय झालं दात काढायला, का हसताय तुम्ही? तेव्हा लगेच दादा सगळं कसं असं टिकणारं पाहिजे ना, हो की नाही, टिकलीसारखं, नाहीतर काय टिकली तर टिकली, नाही नाही टिकली. तेव्हा लगेच आता सत्याचे बाबा हसू लागतात आणि म्हणतात, हो रव्या अगदी बरोबर, प्रेम कसं असं सुंदर चिकटणारं टिकलीसारखं पाहिजे. तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, काय चालू आहे तुम्हा दोघांचं, आणि बाप तू पण त्याच्याशी सामील होतोय, का हसताय? तेव्हा आता लगेच रवी गाणं म्हणायला लागतो, टिकटिक वाजते डोक्यात, टिकली लागते डोक्यात, असे आता रवी गाणे म्हणू लागतो. त्याच वेळेस आता मीरा ही पाठीमागून आलेली असते. आता मीराही हसत असते. तेव्हा आता सत्या बोलतो, ए गाणं काय म्हणायलास तू, खरं खरं सांग, हसायलायस का, का हसतोय तू? तेव्हा रवी म्हणतो, नाही नाही मी कुठे हसतोय, मी नाही हसत, आणि हे टिकली टिकली काय म्हणतोय, पटकन सांग. त्याच वेळेस मीरा म्हणते, अहो इकडे बघा मी सांगते, इकडे बघा. सत्या म्हणत असतोय, तू हो बाजूला, मी त्याला विचारतोय ना, हो बरं बाजूला. तेव्हा लगेच आता मीरा सत्याचं तोंड हातात धरते आणि त्याला आपल्या स्वतःकडे त्याचा चेहरा वळवते. आता मात्र सत्या मीराकडे बघत असतो आणि म्हणतो, काय करायलीस तू? तेव्हा मीरा आता त्याच्या डोक्याला चिटकलेली टिकली काढून घेते आणि आपल्या कपाळाला लावते. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, समजलं, माझी टिकली चिकटली होती डोक्याला, ऐकून घेतील तेव्हा ना. आता मात्र लगेच मीरा बोलते, चला घ्या आता नाश्ता करून. निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा निरूपा बोलते, सगळा पोर खेळ चालू इथे. त्याच वेळेस आता लगेच मीरा बोलते, चला बसा, मी नाश्ता वाढते. तेव्हा लगेच सत्या रागवतो आणि म्हणतो, तुझ्या नाश्ता घाल तुझ्या त्या सुजित कुमारला. तेव्हा मीरा बोलते, असं काय म्हणायले तुम्ही, तुम्हाला कळतं का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो बरोबर कळतंय मला. आता मात्र रागातच सत्या आतमध्ये निघून जातो. तेव्हा लगेच मीराही त्याच्या पाठोपाठ आतमध्ये जाते. तर निरूपा मात्र खूप खुश होते. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणते, अरे बापरे, म्हणजे ठिणगी उडाली, आता या ठिणगीत तेल टाकायला पाहिजे, म्हणजे कसा भडका उडेल, या दोघांमध्ये जोरदार भांडण होईल. तेव्हा निरूपा आता उठून आतमध्ये जाणार. ते सुधाकर भाऊ बोलतात, अगं निरूपा तू कुठे चालली? तेव्हा निरूपा बोलते, अहो त्यांना आवरायला पाहिजे ना, नाहीतर कचा कचा भांडत बसतील ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं नवरा बायकोचं भांडण आहे, जाऊ दे, भांडू दे त्यांना, होतील आपोआप शांत. तेव्हा रवी बोलतो, हो नवरा बायकोच्या भांडणात नाही पडायला पाहिजे. तर इकडे आता मीराच्या आईने दुकान उघडलेलं असतं. त्याच वेळेस आता सोसायटीतील एक काकू दुकानात येतात आणि विचारतात, अगं लक्ष्मी तुझं दुकान तर जप्त केलं होतं ना, मग हे सगळं कसं आलं पुन्हा? तेव्हा लगेच मीराची आई सांगू लागते, हे सगळं जावई बापूंनी आणलंय पुन्हा, पैसे देऊन सोडवलीत आमची दुकानं. तेव्हा लगेच त्या काकू विचारतात, गुराळ? तेव्हा लगेच मीराची आई बोलते, तेही चालू करायचंय, ते बंद आहे अजून. तेव्हा लगेच त्या काकू म्हणतात, म्हणजे मीराबरोबर जावयाने तुमची पण जबाबदारी घेतली तर. लक्ष्मी तुला तर तुझ्या मीराची काळजी वाटत होती, माझ्या मीराचं कसं होईल कसं होईल, पण बघ मीराबरोबर तुमचीही जबाबदारी उचलली जावयाने. तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, हो माझ्या मीराचं खरंच खूप चांगलं झालंय. तर इकडे मीरा आता सत्यापाठोपाठ रूममध्ये आलेली असते. तेव्हा लगेच मीरा सत्याला बोलते, काय बोलायलाय तुम्ही, तुम्हाला काही पटतं का? तेव्हा सत्या म्हणतो, हो बरोबरच बोलतोय मी, तुला तो सुजित कुमार आवडतो ना, मग जा त्याच्याकडे, काल गेली होती ना, मग का पाठीमागे आली? मीच उगाच त्या दिवशी ना माती खाल्ली आणि तुझ्याशी लग्न केलंय, उगाच गळ्यात बांधून घेतलंय तुला. तेव्हा लगेच मीरा म्हणते, काय म्हणाले तुम्ही आणि कोणी सांगितलं तुम्हाला असं? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, उगा आता नाटक करू नको, मला समज माहिती, काल गेली होती ना त्याच्याकडे, मग?
का तो टकला काही बोलला तुला? का त्याचा टोपच उडून गेला? आता मात्र मीराला खूप राग येतो. तेव्हा लगेच मीरा म्हणते, गप्प असायचा, काही लाज वाटते की नाही? स्वतःच्या बायकोबद्दल असं बोलता तुम्ही, थोडी तरी लाज वाटायला पाहिजे ना. तेव्हा आता सत्या बोलतो, वा वा वा, खूपच राग आला ना त्या टकल्याला? टकलं म्हटल्यानंतर एवढा राग आला तुला? तेव्हा लगेच मीरा म्हणते, अहो पण कोणी सांगितलं तुम्हाला असं? तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, आता खोटं बोलू नको, तुझी सगळी फॅमिली तुझ्याबरोबर आहे ना यात. काल विचारलं नव्हतं की मी तुला? तेव्हा म्हणे माझ्या सगळ्या घरच्यांची हीच इच्छा आहे म्हणली की नाही? मग आता तू जा ना, मी सांगतोय ना तुला, तू जाऊ शकते त्याच्याकडे, माझी काय बी इच्छा नाही आहे. तेव्हा आता मीरा बोलते, अहो पण असं कोणी सांगितलं तुम्हाला? असा विचार करूच कसा शकता तुम्ही? तेव्हा त्या लगेच सत्या बोलतो, तुझा सक्का भाऊ राज, त्यानेच सांगितलं मला की तुझं सुजित कुमारवरती प्रेम होतं. आता मात्र मीरा बोलते, काय राजने? तेव्हा सत्या म्हणतो, हो, काल गेली होती ना तू तिकडे आणि तू पण रडून रडून तुझी हकीकत सांगत होती ना, तुला सुजित कुमार आवडतो आणि तुझं नशीब फुटलंय माझ्याशी लग्न करून, हो की नाही? आता मात्र मीरा लगेच आपले डोळे पुसते आणि तडक तिथून इकडे आपल्या घरी निघालेली असते. तर इथे मीराची आई सोसायटीतील काकूंना म्हणत असतात, खरंच माझ्या मीराने नशीब काढलं, मला खूप तिची चिंता वाटत होती कसं होईल माझ्या मीराचं, पण खरंच जावई बापू खरंच खूप चांगले. मला वाटत होतं त्या सत्याबरोबर लग्न लावून मी सगळं चुकीचं केलं की काय, पण आता मला या सगळ्याचा खूपच आनंद होतोय. मी जे काही केलं ते अगदी योग्य केलं. तर इकडे आता मीरा हॉलमध्ये आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊंना मीरा बोलते, बाबा मी जरा बाहेरून येते, असे म्हणून आता रडत रडतच मीरा घराबाहेर पडलेली असते. तर आता तिच्या पाठोपाठ सत्याही बाहेर आलेला असतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ सत्याला विचारू लागतात, सत्या मीरा कुठे गेली आणि काय झाले तुम्हा दोघांमध्ये? आता मात्र सत्या काही न बोलता शांतपणे उभा असतो. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणत असतात, सत्या मी काय विचारतोय? पण मात्र निरूपा खूपच खुश झालेली असते. तर इकडे मधू व तिची आई फुलांचे हार बनवत असतात. तर राज झोपलेला असतो. तेव्हा मीराची आई बोलते, अगं मधू राजला उठव ना, जेव्हापासून मीरा गेली ना तेव्हापासून खूपच आळशी झालाय तू. मधू त्याला उठव बरं. तेव्हा मधू बोलते, मला राजला उठवायला खूप आवडतं आई, चल मी उठवते. तेव्हा तिची आई बोलते, ए भांडण नाही करायचा, फक्त त्याला उठवायचं आहे. तेव्हा मधू म्हणत असते, राज उठ बरं, नाहीतर तुझ्या अंगावरती ना थांब मी पाणीच टाकते. त्याच वेळेस मीरा येते. आता मात्र लगेच मधू बोलते, मीराताई तू तू का आली सकाळी सकाळी? आता मात्र मीराताई म्हणताच राज लगेच डोळे उघडून बघतो आणि पटकन टावेल घेऊन आंघोळीला निघतो. आता मात्र मीरा लगेच राजचा हात पकडते आणि जोरदार दिशी त्याच्या कानाखाली ओढते.
आता मात्र सर्वजण म्हणजे मधू, तिची आई बघूच लागतात. तेव्हा लगेच आता लगेच मीरा राजचा कान पकडू लागते. तर इकडे मात्र लगेच सुधाकर भाऊ सत्याला रूममध्ये घेऊन येतात आणि दरवाजा बंद करतात. तेव्हा सत्य म्हणत असतो, बाप तुला नाही माहिती. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, ए गप्प बैस, मला माहिती नाही, मी बाप आहे तुझा आणि असा कसा बोलू शकतो रे त्या पोरीबद्दल तू? तुझी बायको आहे ती, बायकोबद्दल कोणी असा विचार करतो का? गप्प बैस. अरे जेवढा पैसा सांभाळून वापरावा लागतो ना तेवढे शब्द सांभाळून वापरावे लागते. एकदा का हातातून सुटला एक वेळ पैसा येऊ शकतो पण बोललेला शब्द मागे येत नाही हं. त्यामुळे सांभाळून बोलत जाणार. तुला कधी समजल? बिंडोक आहे सत्यजित, तू एकदम बिंडोक. अरे त्या पोरीबद्दल असं बोलला, त्यामुळे आता बाहेरचे लोक या सगळ्याचा फायदा घेतील आणि काय काय बोलतील बघायचं आहे तुला, चल माझ्याबरोबर. असे म्हणून आता सुधाकर भाऊ सत्याला बाहेर ओढत आणतात. तर इथे निरूपा फोनवरती बोलत असते. ती तिच्या मैत्रिणीला म्हणत असते, अगं खूप मज्जा आली आज आमच्या घरात. ती पनोती नाही का आमची आणि त्याची बायको डबल पनोती, तेव्हा लगेच त्या दोघांमध्ये खूप भांडणं झाली आणि आमचा पनोती म्हणतोय की तिला सुजित कुमार आवडतोय तो टकला. खरंच खूप मज्जा येते गं, अशी जोरदार भांडणं झाली ना मी टी व्हीसुद्धा बघत नाही. आता ती पोरगी म्हणाल नाही नाही मी खूप चांगली पतिव्रता आहे असं तसं. असे आता सुधाकर भाऊ आणि सत्या निरूपाचं सगळं बोलणं ऐकतात. तेव्हा सत्या बोलतो, हिला तर मी सोडणार नाही निरूपा. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, आता काय भांडत बसणार आहे का, का मारामारी करणार आहे? अरे त्या पोरीबद्दल असं बोलायला नको होतं, बघ याचे परिणाम काय झाले. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ बोलतात, मीरा तुला याबद्दल काही बोलली होती का तिच्या तोंडून? तिच्या तोंडून ऐकलं होतं का तू हे? तेव्हा लगेच सत्याला सगळं काही आठवतं, मीरा तर त्याला असं काही म्हटलीच नव्हती. आता मात्र सत्या लगेच बाहेर जातो. तर इकडे आता लगेच मीरा राजला म्हणत असते, का केलंस तू असं? काय मिळालं तुला असं करून? सांग पटकन. असे म्हणून जोरजोरात कान ओढू लागते. तेव्हा राज म्हणत असतो, ए मीराताई खूप दुखतंय गं, सोड ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुझ्या या बोलण्यानं कुणाचं काय मन दुखलं असेल याचं तुला काय कळणार? पटकन सांग का असं केलंस तू? तेव्हा आता मीराची आई विचारू लागते, मीरा काय झालंय, काय केलं याने? तेव्हा लगेच मीरा म्हणते, सांग राज, तुझ्याच तोंडून सांग तू काय केलंय, कळू दे यांना. तेव्हा राज बोलतो, मी जे काय केलंय ते अगदी बरोबर आहे, काय चुकलं त्यात? आता मीरा पुन्हा त्याच्या कानाखाली ओढते आणि म्हणते, गप्प बैस, माझ्याबद्दल यांना का खोटं सांगितलं तू? का आमच्या दोघांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केला? पुन्हा जर असं केलं ना राज तुला सोडणार नाही हां. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीरा आता राजला म्हणत असते, सत्यजित माझा नवरा आहे आणि सत्यजितबद्दल मी एक शब्दही ऐकून घेणार नाही हां. त्यामुळे इथून पुढे आमच्या दोघांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नको.
तर इकडे आता सुधाकर भाऊ सत्याला म्हणत असतात, मला तुझा फुललेला संसार बघायचा आहे, अशी भांडणं मारामारी करणारा सत्य नाही बघायचं मला, मेहनती सत्य बघायचं आहे आणि संसार करण्यासाठी मेहनत करावी लागेल, तुला काम शोधावं लागेल, पैसा कमवावा लागेल, संसाराला वेळ द्यावा लागेल, तेव्हा कुठे तुझा आणि मीराचा संसार फुलेल. त्यामुळे आता सत्याही विचार करू लागतो. मग आता सत्य आणि मीराचा संसार कसा सुरू होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.